झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व मुख्य ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे 26 नोव्हेंबर 2025च्या 10 ठळक घडामोडी. उमेदवारांना चिन्ह मिळाल्यामुळे आजपासून झाला जोरात प्रचार सुरू. प्रत्यक्ष भेटीगाठी व प्रचार पदयात्रा नी शहर दणाणले. आज आहे 3 ठिकाणी प्रचार सभा. MIM, Rashtrawadi व वंचित यांच्या सभेनेही आज शहर गाजणार. खरीप पीक विम्याचे 2020चे 220 कोटी जिल्ह्याला मिळणार. लढ्याला यश मिळाल्याचे असल्याचे राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली माहिती. विषय पक्का, स्पष्ट दिशा ठरविण्याच्या धाराशिवच्या शिवसेना उबाठा काँग्रेस युतीच्या उमेदवार संगीता सोमनाथ गुरव या शहर पिंजून काढताना दिसत आहेत. तेरमध्ये दोन गटामध्ये झाली तुफान हारामारी. लहान मुलावरून पेटला वाद. ढोकी पोलीस ठाण्यात 46 जणांवर झाला गुन्हा दाखल. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी उजनीच्या पाण्याचे श्रेय लाटू नये. अजित पवार राष्ट्रवादीचे प्रवक्ते आणि नगर परिषद नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मंजुषा साखरेचे पती विशाल साखरे यांनी केले घोषित. पुणे येथे आयोजित स्मृती इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये धाराशिव उस्मानाबाद आयुर्वेदिक महाविद्यालयास मला मिळाला. नागपूर येथे गर्दीचा फायदा घेऊन आंध्र प्रदेशातील भाविकास लुटले. पोलिसांच्या दुर्लक्षामुळे चोरटे होत आहेत मोठे शोकीन. धाराशिव उस्मानाबाद ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत लग्नाचे आमिष दाखवून 2022 पासून सतत 3 वर्ष 49 वर्षीय महिलेचा होत होता छळ. पीडितेने 3 वर्षानंतर अखेर कंटाळून दिली पोलिसात तक्रार, झाला गुन्हा दाखल. जिल्ह्यात वेगवेगळ्या झालेली महायुती कळंब शहरात पूर्ण तयारीशी मैदानात. वैयक्तिक भेटीगाठी व रॅली निघत आहेत मोठ्या प्रमाणात. भाजपाने सुरू केला नगराध्यक्ष व नगर परिषद नगरसेवक पदाचा प्रचार. वाजत गाजत रॅल्या सुरू. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.